नमस्कार मंडळी, तर आज मी आली आहे माझ्या अगदी जवळच्या मैत्रिणीच्या आणि मित्राच्या साखरपुड्याला. दोघे इतके खुश दिसत होते ना आणि त्याहूनही जास्त ते गोड दिसत होते. हा, थोडा पाऊस होता म्हणून यायला थोडा लेटच झाला मला, पण पोचल्यावर मला बघताच सिद्धी बोलली, आत्ता येतेस तू, वा. <laughs> पण ठीक आहे, जाऊ दे. मला इतकं छान वाटत होतं ना त्या दोघांना बघून, कारण हे यांचं शाळेपासूनचं प्रेम आणि आज त्यांची एंगेजमेंट आहे, तर ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे ती शब्दात नाही व्यक्त करू शकत. त्यांना बघताना मला काय वाटत होतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच त्यांना बघून इतकं खुश वाटत होतं ना की नाहीच, हे शब्दात मी व्यक्तच नाही करू शकत. कारण हे शाळेपर्य शाळेपासूनचं प्रेम ते आज इथवर येऊन पोचलंय ना, ही खूपच मोठी गोष्ट आहे. त्यानंतर त्यानंतर हा आमच्या वहिनींनी बनवलेला केक, त्यावर लिहिलेलं ट्वेल्व इयर्स ऑफ टुगेदरनेस. तर माझ्या वहिनीचा केक हा म्हणजे तो सगळ्यांच्या सोहळ्यात एक वेगळाच काय म्हणतात ते सेलिब्रेशन करून जातो. आणि त्याच्यानंतर हा आली वेळ योगिता, श्रुती, मेघना, नमिता जरा मिसिंग होती. हा नमिता कुठे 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 नमिता? हा तर आता आमच्या दोघींचं तर लग्न झालंय, म्हणजे श्रुतिका आणि माझं तर लग्न झालंय. आता सिद्धीचं तर पुढच्या महिन्यात, म्हणजे आज साखरपुडा झाला तर लग्न होण्यात जमाच आहे, म्हणजे काय अजून व्हायचं. आता बाकी आहेत तिघी जणी, नमिता, योगिता आणि मेघना, त्यांची कधी विकेट पडते याची आम्ही सगळे वाट बघतोय. <laughs> हे बघा यांचं काय बोलतंच, म्हणजे साखरपुडा कोणाचा आणि फोटो कोण काढतंय, तर श्रुतिका आणि प्रतीक म्हणजे श्रुतिकाचा नवरा यांचं फोटोशूट चालू आहे. सिद्धी करते. सिद्धीला म्हटलं फोटो असे तसे देऊ नको, पैसे घे आणि मगच फोटो दे. हम्म, आणि मग हे गोड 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 म्हणजे गोड पोरी आहेत या दोन्ही, इतक्या गोड पोरी आहेत ना की काय सुंदर डान्स करत होत्या ना. आणि आम्ही आम्ही पोरी इथल्या म्हणजे हिच्या शाळेच्या मैत्रिणी म्हणून सगळ्यांना असं वाटलेलं काय हिच्या शाळेच्या मैत्रिणी सगळ्या डान्स करतील, पण आम्ही कसल्या, आम्ही इथे गाणं शोधण्यातच आम्ही खाली रेंगाळतच बसलो आणि डान्स शेवटी काही झालाच नाही. <laughs> पण ठीक आहे, आम्ही लग्नात आता डान्स करणार आहे तिच्या, तिला थोडं खुश करण्यासाठी, कारण साखरपुड्यात तर नाही करू शकलो, तर आता लग्नात तरी न माहिती नाही या पोरींचं आमचं तसंच असतं, काय ठरतं न ठरतं काय, जाऊ दे बघू काय ते पुढे आमचं बघू. पण या दोघींचा परफॉर्मन्स बघून तर मला इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं ना की जाऊन जाऊन असं वाटत होतं की दोघींच्या मध्ये जावं आणि डान्स करावा. कोणाला बघताना डान्स करताना असं चांगलं नाही वाटत, मला असं वाटतं की मी जाऊन तिथे डान्स करावा आणि मला बघावं सगळ्यांनी. आणि नंतर गॅदरिंग, म्हणजे शाळेतला जो गॅदरिंगचा परफॉर्मन्स असतो त्यानंतर हा ह्यांनी एंगेजमेंटचा परफॉर्मन्स केलाय. म्हणजे हे एखाद्याचं स्वप्नच असेल राईट, की गॅदरिंगचा परफॉर्मन्सला सोबत असणारी पोरगी तीच पोरगी आपल्या एंगेजमेंटला आपल्यासोबत डान्स करते. किती भारी आहे ना ही फिलिंग. तर ह्या दोघांना बघताना मला अजून त्यापेक्षा छान वाटत होतं. जमत नव्हतं काहीतरी रोहितला, जे रोहित काही इतका असा डान्स वगैरे करणाऱ्यातला आहे नाही, सिद्धी पण आहे नाही तशी, पण रोहित आणि सिद्धी थोडासा प्रयत्न करून करून डान्स करत होते, तर छान वाटलं त्यांना बघून.
जमतंय जमतंय थोडं थोडं जमतंय. ऑकवर्ड थोडा होत होता रोहित, पण जमत होतं थोडंफार काहीतरी त्याला. तर करत होते काहीतरी ॲडजस्ट करत, एकमेकांना ॲडजस्ट करत असे आयुष्यात इतके बारा तेरा वर्ष त्यांनी इथपर्यंत आणली आहेत. तर डान्स तर बाई करूच शकतात ते. तर छान असा डान्स केला. त्याच्यानंतर रोहितने मला सांगितलेलं हा व्लॉगमध्ये माझी पावभाजी आली पाहिजे, म्हणून जरा गेले वर जेवायला. हां खावा खावा सगळ्यांनी पावभाजी खावा. मला काय खायची इच्छा नव्हती कारण आमच्या घरी होती बिर्याणी, चिकन बिर्याणी. तर मी तर थोडीशी टेस्ट केली पावभाजीची. घ्या मेघना, तुम्ही काय फक्त खातच बसणार आहे बाई, लग्न कधी करणार आहे मेघना काय माहिती. मेघना आता दुसरा नंबर तुझा असला पाहिजे. नमिता तू पण खाण्यात बिझी आहेत फक्त या. आणि योगिता. चला आता यांचं झालंय, यांचं आता भरवा भरवी सुरू आहे. गुलाबजाम रोहितला आवडत नाही पण खाल्ला तिने, त्यांनी तिने भरवलाय तर त्याला खायला तर लागणारच. मग जरा त्यांना विचारलं की कसं वाटतंय, आजचा दिवस कसा झालाय, तर ऐका त्याच्या तोंडून काय म्हणतोय तो.
मला म्हणजे वाटत नाही की आपला साखरपुडा होता, सगळं इझिली झालं.
म्हणजे सगळं हा इझिली झालं.
म्हणजे जे नव्हतं ना ते एकदम इझिली झालं.
जेवढं अशक्य वाटलेलं तेवढं लगेच शक्य झालं.
सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. आता सिद्धीसोबत चार फोटो काढले, हॉल वगैरे सगळा खाली झालाय. हम्म, काय नमिता, चला बाय बोलायची पण वेळ झाली आहे. मस्त झाला साखरपुडा एकदम धमाकेदार. आता बाय.